नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक येथील मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये सुरू असलेल्या सात महाराष्ट्र बटालियन एन सी सी कॅम्पमध्ये रविवारी सकाळी वाहतूक नियमांची जनजागृती हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. लेफ्टनंट कर्नल श्री करुवा यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमामध्ये नाशिक शहर वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्री सुरडकर यांनी वाहतूक नियमनाचे महत्त्व विशद करत नियमांचे पालन करण्याचं आवाहन केलंय. तसेच रस्त्यावर वाहन चालवताना कोणती काळजी घ्यावी याबाबतही त्यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी पोलीस हवालदार सचिन जाधव यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आणि व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांची सविस्तर माहिती दिली आहे. हेल्मेट, सीटबेल्ट, सिग्नलचे पालन, वाहन चालवताना मोबाईलचा वापर न करणे, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नये यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी प्रकाश टाकलाय. तसेच वाहनांमध्ये अनधिकृत बदल करू नयेत याचीही त्यांनी विद्यार्थ्यांना आठवण करून कार्यक्रमामध्ये वाहतूक शाखेत वापरण्यात जाणाऱ्या विविध आधुनिक उपकरणांची माहिती देण्यात आली. बॉडी वॉर्न कॅमेरा, ई चलन machine, tint meter, breath analyser, L E D button, sound level meter यांसारख्या उपकरणांची माहिती देऊन त्यांचे प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एन सी सी प्रशिक्षकांसह सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानण्यात आले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.